भूमी अभिलेखकाच्या सेवकाला लाच घेताना अटक. सिन्नर येथील भूमी अभिलेख खात्यात काम करणाऱ्या एका सेवकास सातशे रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलंय. सूर्यभान मुरलीधर निंबाळकर हे भूमी अभिलेख कार्यालयात दप्तर विभागात काम करतात. तालुक्यातील पिंपरवाडी येथील अठ्ठावीस वर्षीय तक्रारदाराने भूमी अभिलेख कार्यालयात पिंपरवाडी येथील सर्वे नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक सात गट स्कीम उतारा, गट नकाशा व पोट हिस्सा नकाशाच्या नकला काढून देण्यासाठी पंचवीस जानेवारी रोजी अर्ज केला होता. मात्र निंबाळकर यांनी तक्रारदाराकडे यासाठी सातशे रुपयाची मागणी केली. त्यावर या तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवले. लाचलुचपत अधिकाऱ्यांनी यासाठी सिन्नरला सापळा रचला. निंबाळकर यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी करून पंचांसमक्ष सातशे रुपये लाचेची रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधिकारी शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, उपअधीक्षक नरेंद्र पवार, हवालदार शरद हेंबाडे तसेच प्रफुल्ल माळी यांनी केली आहे.